चौदाव्या वित्त आयोगातील मागासवर्गीय कल्याण निधीचे वाटप करा व संबंधित दोषींवर कारवाई करा, अन्यथा दिनांक आठ एक दोन हजार चोवीसपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचा इशारा ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी अतुल गाडे यांनी दिला होता. या उपोषणाचा कदाचित धसका घेत modnimb ग्रामपंचायतीने जवळपास पाचशे एकाहत्तर लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जवळपास पाच लाख रुपयांची रक्कम आज जमा केली आहे. चौदाव्या वित्त आयोगातील मागासवर्गीय कल्याण निधीच्या वाटपाबाबत दिरंगाई सुरू होती. याबाबत अतुल गाडे यांनी ग्रामपंचायत, पंचायत समिती कुर्डुवाडी यांच्याकडे लेखी निवेदन देत उपोषणाचा इशारा दिला होता. त्यानंतरच modnimb ग्रामपंचायतीने या मागासवर्गीय कल्याण निधी वाटप करण्याचे काम हाती घेतले होते. चौदाव्या वित्त आयोगातील मागासवर्गीय कल्याण निधी गेले अनेक महिने ग्रामपंचायतीच्या खात्यावर पडून होता, मात्र तो वेळेत वाटप केला गेला नव्हता. मागासवर्गीय कल्याण निधीच्या वाटपाबाबत एवढी दिरंगाई का करण्यात आली असाही प्रश्न उपस्थित होत होता. तर वारंवार मागणी करूनही हा निधी लाभार्थ्यांना देण्यास टाळाटाळ केली जात असल्याचा आरोपही झाला होता. या मागासवर्गीय कल्याण निधी वाटपाबाबत झालेल्या दिरंगाईवरून सध्या modnimb ग्रामपंचायतीचा कारभार कशा पद्धतीने सुरू आहे याची चर्चा होत आहे. मागासवर्गीय कल्याण निधी वाटप करण्यात यावा अन्यथा उपोषण करण्याचा इशारा अतुल गाडे यांनी दिल्यानंतर शैक्षणिक साहित्यासाठी एकशे एकोणऐंशी लाभार्थ्यांच्या खात्यात एक लाख एकोणचाळीस हजार नऊशे वीस, संसार उपयोगी साहित्यासाठी तीनशे पन्नास लाभार्थ्यांच्या बँक खात्यात एक लाख ब्याण्णव हजार पाचशे, तर वैद्यकीय मदत म्हणून बेचाळीस लाभार्थ्यांच्या बँक खात्यात एक लाख एकाहत्तर हजार रुपये असे एकूण पाचशे एकाहत्तर लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जवळपास पाच लाख रुपयांच्या आसपास निधी जमा करण्यात आला आहे. ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी अतुल गाडे यांच्या उपोषणाच्या धसक्याने ग्रामपंचायतीने मागासवर्गीय कल्याण निधीचे वाटप झाल्याची चर्चा असून लाभार्थ्यांमधून याबाबत मात्र समाधान व्यक्त होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.